नमस्कार मंडळी, आरतीस रेसिपीमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण भरपूर पदर सुटलेली खुसखुशीत अशी बट्टी बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी खुसखुशीत बट्टी कशी बनवायची आहे ते बघूया. तर बट्टीसाठी एका ताटामध्ये आपल्याला एकाच वाटीने मोजून तीन वाट्या गहू पीठ घ्यायचं आहे.
शक्यतो गहू पीठ आपल्याला बट्टीसाठी न चाळताच वापरायचे आणि त्यानंतर त्याच वाटीने यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. तुम्ही जर जाड रवा वापरणार असेल तर तो एक वेळेस मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि नंतर बट्टीसाठी वापरा. त्यानंतर त्याच वाटीने यामध्ये अर्धी वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचे. चवीपुरतं दीड चमचा मीठ टाकायचे आणि बट्टीला रंग छान यावा याकरिता अर्धा चमचा हळद टाकायची. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. तर ओवा डायरेक्ट न टाकता असं हाताने चोळून या पिठामध्ये टाकायचा आहे. आणि त्यानंतर बट्टी मस्त खुसखुशीत होण्याकरिता यामध्ये आपल्याला त्याच वाटीने पाव वाटी साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. या ठिकाणी तूप गरम केलेले नाही, फक्त वितळून घेतलेलं आहे. आणि बट्टी बनवण्यासाठी तुम्ही तुपाऐवजी यामध्ये तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तूप वापरल्यामुळे बट्टी मस्त खुसखुशीत होते. त्यानंतर या पिठामध्ये टाकलेले सगळे पदार्थ आता आपल्याला हाताने चोळून चोळून मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे सगळे पदार्थ आता मी पिठामध्ये मिक्स करून घेतले. आता हे पीठ हातामध्ये असं दाबून बघायचे. हातामध्ये पिठाचा गोळा तयार झाला तर समजून जायचे यामध्ये टाकलेलं तुपाचं मोहन बरोबर झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी टाकत जायचे आणि बट्टीसाठी लागणारे पीठ आपल्याला छान घट्ट मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बट्टीसाठी लागणारे पीठ आता मी छान मळून घेतले. मळलेले पीठ बघू शकता, छान घट्ट मळून घेतलं. तर असंच पीठ आपल्याला मळून घ्यायचे. आता या पिठाची आपल्याला लगेच बट्टी बनवायची आहे. तर भिजवलेल्या पिठाची आपल्याला समान भागामध्ये असे गोळे तोडून घ्यायचे आहे. तर इथे मी सगळे गोळे तोडून घेतले. भिजवलेल्या पिठामध्ये या ठिकाणी आठ ते नऊ गोळे तयार झाले आहे. त्यानंतर बट्टी बनवण्यासाठी आपल्याला पोळपाट घ्यायचं आणि तोडलेल्या पिठाचा गोळा आहे तो पोळपाटावरती असं छान सॉफ्ट करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर या पिठाची आपल्याला पोळी लाटायची. पीठ छान मळलं गेलं आहे, त्यामुळे बघू शकता गव्हाच्या कोरड्या पिठाची सुद्धा पोळी लाटताना गरज पडत नाही. तर या ठिकाणी मी पोळी लाटून घेतली. लाटलेल्या पोळीचा तुम्ही या ठिकाणी थिकनेस बघू शकता, खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही अशी पोळी लाटून घेतली आहे. त्यानंतर या पोळीच्या वरती लावण्यासाठी इथे मी तेल घेतलं. आता तेल हातानेच आपल्याला या पोळीच्या वरती सगळ्या बाजूने लावून घ्यायचं आहे. त्यानंतर पोळी अशी दोन्ही साईडने फोल्ड करून घ्यायची आणि परत या पोळीच्या वरती तेल लावायचं. पोळी परत अशी फोल्ड करायची आणि परत या पोळीच्या वरती थोडंसं तेल लावायचे आणि त्यानंतर पोळी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे.
आणि त्यानंतर ही बट्टी आपल्याला हाताने साईडने अशी थोडीशी दाबून घ्यायची आणि बट्टीच्या मध्ये थोडंसं आपल्याला हातानेच खोलगट भाग करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर या बट्टीचं तोंड आहे ते आपल्याला हाताने असं छान बंद करून घ्यायचं आहे. आपण जसं मोदकाचं तोंड बंद करतो त्याच पद्धतीने या बट्टीचं सुद्धा आपल्याला तोंड बंद करून घ्यायचं आहे. त्यानंतर बट्टी अशी हातावर गोल गोल फिरवायची आणि हाताने बट्टीवर थोडासा दाब द्यायचा आहे. बघू शकता मस्त बट्टी तयार झाली आहे. तर याच पद्धतीने या ठिकाणी आता मी सगळ्या बट्ट्या बनवून घेतलेल्या आहे. बघू शकता आता बनवून घेतलेली बट्टी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी एक स्टीलची चाळणी घेतलेली आहे आणि चाळणीला बट्टी चिटकू नये त्यामुळे आपल्याला या चाळणीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बनवलेली बट्टी आहे ती आपल्याला या चाळणीमध्ये ठेवून द्यायची आहे. आणि सगळ्या बट्टी या चाळणीमध्ये ठेवून झाल्यानंतर आता ही बट्टी वाफवून घ्यायची. त्यासाठी मी गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतले. आता गॅस कमी करायचा आणि या पातेल्यावरती आपली बट्टीची चाळणी ठेवून द्यायची आणि या चाळणीच्या वरती आपल्याला एक ताट झाकून ठेवायचे आणि मीडियम आचेवर आता ही बट्टी दहा ते पंधरा मिनटं वाफवून घ्यायची. पंधरा मिनिटानंतर आपल्याला ताट काढून घ्यायचे आणि बघू शकता पंधरा मिनिटांमध्ये बट्टी छान वाफून तयार झाली आहे. आता ही बट्टी आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची. तर इथे मी बट्टी थंड करून घेतली. थंड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता बट्टी छान वाफून निघालेली आहे. तर आता आपल्याला वाफून घेतलेली बट्टी कट करून घ्यायची. तर बट्टी अशी मधून कट करून घ्यायची आणि बघू शकता बट्टी आतमधून मस्त वाफून निघालेली आहे आणि बट्टीच्या आत भरपूर लेअर पडलेले आहेत. तर या ठिकाणी मी बट्टी अशी लहान आकारामध्ये कट करून घेत आहे, पण तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीप्रमाणे सुद्धा लहान मोठ्या आकारामध्ये बट्टी कट करून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी दुसरी सुद्धा बट्टी कट करून घेतली आणि बघू शकता दुसरी सुद्धा बट्टी आतमधून मस्त वाफून निघालेली आहे आणि बट्टीच्या आत मस्त लेयर्स पडलेले आहेत. तर आता कट केलेली बट्टी आपण तेलामध्ये तळून घेऊ. तर बट्टी तळण्यासाठी कढईमध्ये मी तेल छान गरम करून घेतलं. आता गरम तेलामध्ये बसेल तेवढी कट केलेली बट्टी आपल्याला टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर ही बट्टी आपल्याला झाऱ्याने या तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आणि ही बट्टी आता आपल्याला सतत अशी झाऱ्याने हलवत हाय टू लो फ्लेमवर मस्त खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तीन ते चार मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल बट्टी मस्त खुसखुशीत तळून झाली. बट्टीला रंग बघू शकता खूप मस्त असा ब्राऊन रंग आला आहे आणि बट्टीला तुम्ही बघू शकाल भरपूर लेअर पडलेले आहेत. तर आता तळलेली बट्टी एका मोठ्या झाऱ्यामध्ये काढून घ्यायची आहे. खूप मस्त आणि खुसखुशीत अशी आपली बट्टी तळून झाली आणि ज्या शिल्लक राहिलेली बट्टी आहे ती आपल्याला सेम पद्धतीने तळून घ्यायची आहे.
तर या ठिकाणी बट्टी मी थोडीशी तळून घेतली आहे आणि तळल्यानंतर तुम्ही बघू शकता बट्टी एकदम मस्त आणि खुसखुशीत या ठिकाणी तयार झाली आहे. तर माझ्या पद्धतीने अशी खुसखुशीत बट्टी तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला माझी बट्टीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.